तर सगळ्यात पहिला आपण गॅसवरती कढई ठेवूया गरम करायला. कढई पेटवली. शापूची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता आपण तिला फोडणी घालूया. फोडणीसाठी आपण आता जो हिरवा ठेचा बनवला होता, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं घालून तो आपण फोडणीला घालणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घेऊया. कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घालूया. हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं याचा ठेचा छान परतून घ्यायचा आहे. आणि यावर घालायची आपल्याला चिरलेली शापूची भाजी. यावर चिरलेली शापूची भाजी घालून घ्या. चवीपुरतं मीठ घालून आपण थोडं ठेच्यामध्ये मीठ घातले आणि आता हे परतून घ्यायचं, छान मिक्स करायचं. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी मूग डाळ घातली तर छान लागते. आणि मी घातलाय शेंगदाण्याचा कूट, तोही असा छान मिक्स करून घ्या.
पहिले 2-3 मिनिटं शिजून द्यायचे आपल्याला. या पद्धतीने शापूची भाजी आपली रेडी झाली आहे आणि आपण याच्यामध्ये घालणार आहोत पालकची भाजी. याच कढईमध्ये करायची. खूप टेस्टी होतो लसुणी पालक. चरचरीत आपल्याला लसणाची फोडणी घालायची. एका डब्यात आपण आपला शापू जो आहे तो काढून घेऊया. कोणत्याही भांड्यात काढला तरी सुद्धा चालतो.
या पद्धतीने आपली झटपट अशी शापूची भाजी तयार झाली. आता आपण करत आहोत पालक. पालक करण्यासाठी कढईमध्ये पाणी ओतून घ्या. ही शापूच्या भाजीचीच कढई आहे. 1.5 ग्लास पाणी घेतले मी. त्यामध्ये पालक घालायचा आहे. त्यामध्ये लाल चिरून टोमॅटो घालायचा आहे आपल्याला टेस्टसाठी. टोमॅटो चिरून घेतलाय, तोही या पालकमध्ये घालायचा आहे. थोडेसे शेंगदाणे आणि आता याला शिजून द्यायचं.
यामध्ये एक छोटा चमचा बेसन पीठ घालायचे आणि शिजताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो आणि भाजी आपली मिळून येते. गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचे.